नमस्कार मित्रांनो, बागेश टेक चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आपल्या मॉपची मॉप रॉडची दुरुस्ती कशी करायची हे जर पा पाहण्याचा उत्सुक असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा. आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. हा पूर्ण मराठी चॅनल आहे, यामध्ये तुम्हाला पूर्ण रिपेरिंगचे व्हिडिओ बघायला मिळतील. मित्रांनो, हा मॉपचा रॉड खराब झालेला आहे, स्प्रिंग होत नाही आहे, तर हा रिपेअर करायचा आहे. फक्त स्टेप बाय स्टेप बघून घ्या तुम्ही कसं करायचं ते. पूर्ण याला खोलून घेऊया पहिला. नंतर काय करायचं, कॉर्नर वरच्या साईडला गरम करायचं थोडा, असं निघणार नाही ते. तर पहिलं ते गरम करून घेऊया आपण. गरम केल्याने काय आहे, लवकर निघतं ते, म्हणून आता त्या कॉर्नरला असं सुरीने काढून घेऊया. प्लास्टिक जळू नये याची काळजी घ्यायची फक्त, आणि फक्त जो स्टीलची साईड आहे तिथेच गरम करायचं. हे बघा, अशा प्रकारे धार ज्या साईडने धार आहे त्या साईडने खोलून घ्यायचं. असं गरम असेल थोडा कपडा वगैरे वापरा तर चांगला राहील, म्हणजे चटका वगैरे लागणार नाही. मी तसंच काढतला. हे बघा, असं निघेल बाहेर. तर हे कसं खराब होते, जेणे आपण कसं पाणी वगैरे जातो त्यामध्ये, तर गंज पकडून जाते आतमध्ये. हे बघा, जसं जुनं होईल ना तसं गंज पकडते आणि त्यामुळे कसं आतमध्ये स्लिप होऊन जाते, अटकते सारखं ते. जेव्हा आपण प्रेस करतो तेव्हा अटकते. दोन्ही साईडचा काढून घ्या, या साईडचं पण निघेल ते. सेम सेम त तसंच करायचं आपल्याला, गरम करूनच काढायचं ते. असं ते निघत नाही, असं काढायला गेलं तर तुटून जाणार ते प्लास्टिकचं, म्हणून गरम करून काढलं तर सोपं राहतं. गरम केल्याने काय थोडं आरामात निघून जाते ते. आणि हे प्लास्टिकचं आहे, खेचलं का निघून जातं ते. नंतर काय करायचं, कपडा घ्यायचा एक, मी कपडा घेऊन येतो. हे बघा, असं कपडा घ्यायचा जेणेकरून ते खालचं बँड होऊ नये म्हणून, आणि असं ठोकून काढायचं त्याला हलक्या हाताने. हे बघा, पूर्ण बाहेर निघते ते. आता हा पार्टसुद्धा काढावा लागेल, जो एक्स्ट्रा पार्ट आहे याला पण गरम करून काढायला लागेल, असं निघणार नाही ते. हे बघा, हे पण गरम करून काढायचं.
आता हे दुसऱ्या कंपनीचं आहे, बाकी दु ऑर्डिनरी कंपनी समजा समजा ना ओल्ट्रा कंपनीचं आहे हा. बाकी गाला वगैरे कंपनीचं असेल त्याचं पण वेगळं आहे, त्याचा व्हिडिओ पण वेगळे बनवेल मी. फक्त तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि कसं आहे नवीन नवीन जे व्हिडिओ बनवणार त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येतच राहणार. बाकी घरगुती सर्व काही रिपेरिंगचे व्हिडिओ यामध्ये टाकले जाणार. माझा हिंदीचा एक चॅनल आहे, तर हा मराठीमध्ये सुरुवात केली आजपासूनच गुढीपाडव्याप्रमाणे. आणि जर व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक नक्की करा, लाईक करा, से शेअर करा, कमेंट करा. आणि कसं आहे तर समजा तुम्हाला येत नसेल तर प्रयत्न करायला काय हरकत आहे. समजा आपण खराब झालं तर फेकूनच देतो, शक्यतो भंगारमध्येच टाकून देतो आहे. तर असं फेकून देण्यापेक्षा प्रयत्न करा, ओके झाला तर ठीक आहे, नाहीतर फेकून द्यायचा. शक्यतो होतंच ते. हे कसं आहे पूर्ण गरम झाल्याशिवाय निघणार नाही ते. आत आतमध्ये जेव्हा असते ना जर डबल रिपीट लावलेलं असतं त्याप्रमाणे प पूर्ण गरम करून निघलं बघा. जोपर्यंत पूर्ण गरम होत नाही तोपर्यंत निघतच नाही ते. आणि साफ करून घ्या म्हणजे काळे डाग राहणार नाही. कसं आहे ल लगेच तुम्ही साफ करणार तर ते निघून जाते ते, नंतर राहून गेले तर ते तसं काळे डाग राहून जातात. म्हणून कसं आहे साफ केलं तर नवीन राहून राहून जाते ते. हे बघा आता मी हे ग्रीस आणलेलं आहे, म्हणजे याला कसं रस्ट पकडलेलं आहे ना, म्हणून ते ग्रीसिंग केलं ना तर ती इची चालणार ते. दाखवून देतो तुम्हाला कसं आहे ग्रीसिंग करायचं ते. हे बघा हे हे रॉडला आहे ना असं बोटाने आपलं ग्रीस करायचं बस. आणि यामध्ये फक्त ग्रीसिंगवरच नाही, दुसरा एका समजा ना इथे खाली एक बटन असते, नॉब असते, ते ते जर समजा स्लिप मारत असेल तर ते त्यासाठी पण वेगळा व्हिडिओ ब बनवणार आहे मी. हे बघा जे अटकत होतं ते अटकत नाही आता. सुरुवातीला स्टार्टिंगचा तुम्ही बघितला असेल व्हिडिओ, तर अटकत होतं ते. आता पुन्हा हे जसं का तसं प्रेस करून घ्या ते. आता ठोकावं लागेल त्याला पुन्हा, कपड्याने मी कपडा खाली घेऊन ठोकून घेतो ते, पुन्हा बसून जाईल ते. आता गरम केलेलं त्यामुळे प्लास्टिक असं एक्स्ट्रा बाहेर निघून जाते ना, म्हणून थोडं बसवताना थोडं टाईट जाते ते. पुन्हा कपडा घेऊन कपड्याने ठोकून घेतो असा.
फक्त एक पार्ट्स घुसला ना तर होऊन जाते ते. प्लास्टिक एक्स्ट्रा आल्यामुळे लवकर घुसत नाही ते. थोडं हातोडीने ठोकावं लागेल बहुतेक. थोडं याच्या आतमध्ये टाकून घुसवतो म्हणजे कसं बरोबर बसेल ते. तसं तर बरोबर झालं आहे बघा. थोडी मेहनत करावी लागेल, दुसरं काय. बसून गेलं ते. आता याला दुसरं रिपीट हे लावून देतो. दुसरं आतला एक ठोकून दिला बाहेरचा, बत्त्याने ठोकतोय मी. आता हे माझ्या दुकानात असतं ना तर हातोडी भेटली असती. आता मी हे घरी बनवतोय, माझ्या घरचं आहे हा. तसं माझं दुकान आहे, असं भांड्यांचं दुकान आहे. तर मी कसं दुकानामध्ये बनवून टाकतो ते सर्व, असं टाईम मिळेल तसं. बाकी कुकर वगैरे काही मिक्सर वगैरे ते सर्व रिपेअरिंग दुकानामध्ये करतो. तर घरचा मॉप रिपेअर खराब झालेला नवीन आणायच्या बदली हा रिपेअर करून टाकला. आणि फक्त काढताना सांभाळायचं, हाताला वगैरे लागू नये म्हणून, स्प्रिंग असते ना म्हणून सांभाळावं लागतं ते काढताना. हे बघा, हे बस झालं आता, ओके झालं ते. कसं मी बत्तीने ठोकलं ना तर टाईट बसलं ते. आता तुम्हाला ब फिरून दाखवतो एकदा. असं तुमचं खराब झालेलं मग रॉड तुम्ही बनवू शकता, म्हणजे सारखं सारखं नवीन घ्यायची गरज नाही आहे.
आता माझा बाबू करणार बघा. एकदम इझी झाला तो, जसा अटकत होता आता अटकत नाही आहे, बघू शकता.
कर.
हा व्हिडिओ जर तुम्हाला पसंत आला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.